KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور
ग्रामे संस्थिते गणपती कुर्यात् सदा मंगलं सुमंगलं सावधान. गंगा.
संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. साधु, साधु.
सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात पाच जोडपे विवाह बंधनात. जेबी ग्रुपचा उपक्रम, हिंदू, बौद्ध, मुस्लिम पद्धतीने विवाह सोहळा संपन्न. मुरुम, तारीख 25. येथील जेबी ग्रुप अर्थात जय भीम बहुउद्देशीय सामाजिक संस्थाच्या वतीने झुंबर उर्फ सचिन बनसोडे यांच्या पुढाकाराने दिनांक 25 वार सोमवार रोजी आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा थाटात संपन्न झाला. मुरुम येथील नगर परिषद मैदानात संपन्न झालेल्या विवाह सोहळ्यासाठी जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी रशीद शेख, दिलीप भालेराव, गोविंद पाटील, श्रीकांत बेंडकाळे, गौस शेखसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर दीप प्रज्वलित करून पुष्पहार व पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आले. या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यात येणेगूर, आनंदनगर, मुरुम येथील हिंदू 2, बौद्ध 2, मुस्लिम 1 असे एकूण 5 जोडपे असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत विवाह बंधनात अडकले. विशेष म्हणजे धर्माप्रमाणे विवाह विधी संपन्न झाला. जेबी ग्रुपच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे हे चौथे वर्ष होते. पाहुणे मंडळीसाठी भोजनाची सोय करण्यात आली होती. नगर परिषद मैदानात अगदी थाटात विवाह सोहळा संपन्न झाला. जेबी ग्रुपच्या वतीने सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतला.
मी झुंबर बनसोडे, सर्वधर्मी सामुदायिक विवाह सोहळा हे गेल्या 4 वर्षापासून पार करतो आणि पूर्ण बी केलेला आहे. आणि आज हे आपला 25 तारखेचा सामुदायिक विवाह सोहळा आज 2024चा आज इथं पार पडत आहे. आणि सर्व मी सामुदायिक विवाह सोहळा याच्यासाठी करतो की आपले जे बी गोरगरीब आहेत त्यांना वंचित कोण बी राजा सर्वधर्मी आहे, वंचित बिंचित म्हणायचं नाही, पण सर्वधर्मी आहे. आणि ते कार्यक्रम ह्याच्यासाठी ठेवतो की कोण गोरगरीब आपण मोलमजुरी करून काम करून कष्ट करून लोक काम करतात, तरी पण बी आपण तेवढा काय कर्जबाजारी होऊ नये म्हणून त्याच्याबद्दल आपण हे सामुदायिक विवाह सोहळा राबवतो, जेणेकरून की पोरीच्या आईला, पोराच्या पोरीच्या आईला, बापाला, लेकरा तेवढा काहीच अडचण येऊ नये, कोणत्या गोष्टीचं कर्ज येऊ नये, त्याच्याबद्दल हे सामुदायिक सर्वधर्मी सामुदायिक विवाह सोहळा मी हे आयोजित करत आहे.
विवाह सोहळ्याला प्रतिसाद कसा मिळतो तुम्हाला?
दरवर्षी प्रतिसाद राहतो, पण ह्या वर्षी इलेक्शनमुळे थोडा प्रतिसाद कमी मिळालेला आहे. दरवर्षी आम्ही 11, 7, 9 असे लग्न केलेलं आहे आणि ह्या वर्षी प्रतिसाद की इलेक्शन असल्यामुळे प्रतिसाद भेटलेला नाही, त्याच्यामुळे तरी पण बी 6 लग्न, 6 जोडप्यांचे लग्न ह्या वर्षी आम्ही पूर्ण करून देत आहे.
कितवा वर्ष आहे यावेळेस?
हे चौथा वर्ष आहे आणि 2019-18ला आपला लास्ट सामुदायिक विवाह सोहळा झाला होता. कोरोनाच्या नंतर मग हे आता पहिला सामुदायिक विवाह सोहळा आहे.
आपल्या ग्रुपचं नाव काय?
आपला ग्रुपचं नाव JB group Murum, JB group, जय भीम बौद्धिक सामाजिक संस्था हे आपल्या संस्थेच्या म्हणताना मार्फत करतो. आपण कुठलं काय कुणाचं सरकारी काय नाही, आपल्याला फक्त फक्त माझ्या जीवावर सर्वधर्मी सामुदायिक विवाह सोहळा करून संपन्न दाखवतो.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.